तयार राहा.
53 किलो याच्यानंतर का? ही 50 किलो पुकारली ना.
चालू कुस्तीनंतर रिपॅचेसच्या 50 किलोच्या कुस्त्या. दुर्गा शिरसाट, छत्रपती संभाजीनगर. चालू कुस्तीनंतर 50 किलोच्या रिपॅचेसच्या कुस्त्या चालू होतील. तरी ज्या पैलवानांचे नाव पुकारले त्या पैलवानांनी तयार राहा.
बॅरिकेडजवळ जे प्रेक्षक वर्ग उभा आहे, बॅरिकेडवर हात ठेवून कृपया त्यांनी ज्या खुर्च्या आहे आपल्या स्टेडियममध्ये लावलेल्या, कारण देवळीचा प्रेक्षक वर्ग अत्यंत शहाणा सुसंस्कृत असल्यामुळे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी ज्या खुर्च्या आहे आपल्यासाठी त्या आपल्यासाठीच आहे आणि सुंदर कुस्तीचा आस्वाद घेता येते, पाहता येते.
मॅट एवर चालू कुस्तीनंतर महिला महाराष्ट्र केसरीच्या 2 सेमीफायनल कुस्तीला प्रारंभ होत आहे. सिद्धी सोनवणे मुंबई उपनगर रेड कास्ट्यूम, अमृता पुजारी कोल्हापूर जिल्हा ब्लू कास्ट्यूम मध्ये तयार राहा.
चालू कुस्तीनंतर मॅट नंबर 2 रिपॅचेसच्या कुस्त्या होत आहे. तरी ज्या पैलवानांचे नाव पुकारले त्या पैलवानांनी Durga Shirsat Chhatrapati Sambhajinagar red costume, Samruddhi Ghorpade Sangli blue costume. पैलवान दोन्ही तयार राहा. चालू कुस्तीनंतर तुमची कुस्ती चालू होणार आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये शिवांजली शिंदे सोलापूर यांचा अंतिम फेरीमध्ये प्रवेश. चला
50 किलो रिपॅचेस प्रांजल खोब्रागडे नागपूर, अर्पिता गोळे पुणे जिल्हा.
महिला महाराष्ट्र केसरी पहिली सेमीफायनल.
दोन्ही पैलवान तयार राहा.
संजू भाऊ या कुस्तीला पाहुणे आहे का?
चालू कुस्तीनंतर तुमच्या रिपॅचेसच्या कुस्त्या मॅट नंबर 2 वर होणार आहे.
संजू भाऊ तीरथकर.
मॅट नंबर 2 चालू कुस्तीनंतर दुर्गा शिरसाट छत्रपती संभाजीनगर तयार राहा आणि समृद्धी घोरपडे ब्लू कॉस्ट्यूम दोन्ही पैलवान तयार राहा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार आहे.
हो ना. या मॅट क्रमांक 1 वर कुस्तीचा आशीर्वाद देण्याकरता शालू वामनराव नागतोडे आणि मालू वामनराव नागतोडे यांना विनंती करतो की त्यांनी मॅट क्रमांक 1च्या कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता जावं आणि त्यांना घेऊन जातील अविनाश लोखंडे. आपल्या या महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये अत्यंत दोन महिला, दोन बहिणी ज्या अतिशय स्ट्रॉंग आहे, ज्यांनी इंटरनॅशनल आहे, kabaddi, Asian, power lifting, strong woman, athletics, shot put या अशा अनेक स्पर्धेत त्यांनी गाजवलेल्या आहे. आणि दोन्ही बहिणी स्ट्रॉंग मॅन ऑफ वुमन यांना अवॉर्डसुद्धा मिळालेला आहे, आंतरराष्ट्रीय आहे कबड्डी, पॉवर लिफ्टिंग. त्यांचं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो.
आणि चालू कुस्तीमध्ये अमरावती जिल्ह्याच्या पैलवान
पाहुण्यांना घेऊन येत आहे अविनाश भाऊ.
चालू कुस्ती मॅट नंबर 2 चालू कुस्तीमध्ये अमरावती जिल्ह्याच्या पैलवान गौरी या 10-0 ने विजयी झालेला आहे. अभिनंदन पैलवान. Medical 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 mat number 2.
Mat क्रमांक 1 वर strong women of India असं ज्यांना अवॉर्ड मिळालेला आहे, ज्या आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे कबड्डी आणि पॉवर लिफ्टिंगमध्ये, अशा या
Medical team mat number 2. 50 किलो रिपॅचेस. चला पैलवान दुर्गा शिरसाट छत्रपती संभाजीनगर
महिला ज्या दोन्ही बहिणी आहे,
आणि समृद्धी घोरपडे सांगली.
अत्यंत नावाजलेले विदर्भातले बब्बी पहलवान रुस्तमे बेरार त्यांच्या सुपुत्री आहे.
दोन्ही पैलवान आल्या का?
त्यांनी संपूर्ण आयुष्य या क्रीडा क्षेत्रामध्ये घालवलेलं आहे.
धन्यवाद, पाहुण्यांचे आभारी आहोत.
त्यांचं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये अमृता पुजारी यांचा अंतिम फेरीमध्ये प्रवेश. चला, महाराष्ट्र केसरी दुसरी सेमीफायनल.
चला मॅट क्रमांक 1 वर पाहुणे जातील श्रीराम साखरकर मित्रमंडळ अल्लीपूर, त्यांना घेऊन जातील मधुकर धोटे.
भाग्यश्री फ्रंट पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम, वेदिका ससाने कोल्हापूर ब्ल्यू कास्ट्यूम. चला पहलवान.
या मॅट क्रमांक 1 वर कुस्तीचा आशीर्वाद देण्याकरिता श्रीरामजी साखरकर.